नमस्कार, लक्ष्मी माता की जय. संतकृपा या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं मनपूर्वक स्वागत. आज आपण मार्गशीर्ष गुरुवार विशेष महालक्ष्मी मातेचं भजन ऐकणार आहोत, तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट करा आणि नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. गेला कार्तिक महिना, मार्गशीर्षाची सुटली गार गार हवा. गेला कार्तिक महिना, मार्गशीर्षाची सुटली गार गार हवा. महालक्ष्मीचं व्रत ठेवा ठेवा, सुख लाभेल पुल्या जीवा. महालक्ष्मीचं व्रत ठेवा ठेवा, सुख लाभेल पुल्या जीवा. गेला कार्तिक महिना, मार्गशीर्षाची सुटली गार गार हवा. गेला कार्तिक महिना, मार्गशीर्षाची सुटली गार गार हवा. महालक्ष्मीचं व्रत ठेवा ठेवा, सुख लाभेल पुल्या जीवा. महालक्ष्मीचं व्रत ठेवा ठेवा, सुख लाभेल पुल्या जीवा. महालक्ष्मीचं व्रत ठेवा ठेवा, सुख लाभेल पुल्या जीवा. नाव तिला आहेत अनेक, हिम पर्वताची ती गलेक. रूप नोटाच घेई रूप, कधी हुंडी होई कधी चेक. नाव तिला आहेत अनेक, हिम पर्वताची ती गलेक. रूप नोटाच घेई रूप, कधी हुंडी होई कधी चेक. सोन्या रुपयाचा हिऱ्या मोत्याचा पेहराव करते नवा. सोन्या रुपयाचा हिऱ्या मोत्याचा पेहराव करते नवा. महालक्ष्मीचं व्रत ठेवा ठेवा, सुख लाभेल पुल्या जीवा. महालक्ष्मीचं व्रत ठेवा ठेवा, सुख लाभेल पुल्या जीवा. गेला कार्तिक महिना, मार्गशीर्षाची सुटली गार गार हवा. गेला कार्तिक महिना, मार्गशीर्षाची सुटली गार गार हवा. महालक्ष्मीचं व्रत ठेवा ठेवा, सुख लाभेल पुल्या जीवा. महालक्ष्मीचं व्रत ठेवा ठेवा, सुख लाभेल पुल्या जीवा. महालक्ष्मीचं व्रत ठेवा ठेवा, सुख लाभेल पुल्या जीवा. महिमा तिचा आहे पुराणात, मान तिला हो युगायुगात. वस्ती स्वर्ग मृत्यू पाताळात, सागराच्या त्या खोलतळात. महिमा तिचा आहे पुराणात, मान तिला हो युगायुगात. वस्ती स्वर्ग मृत्यू पाताळात, सागराच्या त्या खोल तळात.
कुठही येते कुठही जाते मनात येईल तवा. कुठही येते कुठही जाते मनात येईल तवा. महालक्ष्मीचं व्रत ठेवा ठेवा सुख लाभेल फुल्या जीवा. महालक्ष्मीचं व्रत ठेवा ठेवा सुख लाभेल फुल्या जीवा. गेला कार्तिक महिना मार्गशीर्षाची सुटली गार गार हवा. गेला कार्तिक महिना मार्गशीर्षाची सुटली गार गार हवा. महालक्ष्मीचं व्रत ठेवा ठेवा सुख लाभेल फुल्या जीवा. महालक्ष्मीचं व्रत ठेवा ठेवा सुख लाभेल फुल्या जीवा. महालक्ष्मीचं व्रत ठेवा ठेवा सुख लाभेल फुल्या जीवा. महालक्ष्मीचं स्वरूप घेता दर्शन येतो हुरूप. सुख संसारी देती या खूप, मूल बाळ ठेवी सुख रूप. महालक्ष्मीचं स्वरूप घेता दर्शन येतो हुरूप. सुख संसारी देती या खूप, मूल बाळ ठेवी सुख रूप. घरी मंदिरी कोर्ट कचेरी करती तिचाच धावा. घरी मंदिरी कोर्ट कचेरी करती तिचाच धावा. महालक्ष्मीचं व्रत ठेवा ठेवा सुख लाभेल फुल्या जीवा. महालक्ष्मीचं व्रत ठेवा ठेवा सुख लाभेल फुल्या जीवा. गेला कार्तिक महिना मार्गशीर्षाची सुटली गार गार हवा. गेला कार्तिक महिना मार्गशीर्षाची सुटली गार गार हवा. महालक्ष्मीचं व्रत ठेवा ठेवा सुख लाभेल फुल्या जीवा. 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 धन्यवाद.